आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्वच्छ सर्वेक्षण 2023 अभियानांतर्गत कचरामुक्त शहर आणि वॉटर प्लस मानांकनामध्ये सासवड शहराने देशात प्रथम क्रमांक मिळवला असून दिनांक 11 जानेवारी रोजी नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये सासवड नगर परिषदेचा गौरव होणार असून यासाठी निमंत्रण देण्यात आलं असल्याची माहिती पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप आणि सासवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळी पालिका आरोग्य प्रमुख मोहन चव्हाण यांच्यासह विभाग प्रमुख आणि सर्व माजी नगरसेवक उपस्थित होते. स्वच्छ सर्वेक्षण अभियानात सलग सातव्यांदा सासवड नगर परिषद देशात अव्वल स्थानावर आहे. सासवडकर नागरिक, आजी माजी पदाधिकारी आणि पालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं हे यश असल्याचं आमदार जगताप याप्रसंगी म्हणाले. यापूर्वी सासवड नगर परिषदेने तत्कालीन नगराध्यक्ष चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासनाच्या संत गाडगेबाबा नागरी स्वच्छता अभियान सन 2002-3 ते 2005-6 मध्ये पुणे जिल्ह्यात प्रथम क्रमांक आणि 2007-8 मध्ये उत्कृष्ट कामगिरी आणि 2007-8 मध्ये महाराष्ट्र राज्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. आताही स्वर्गवासी चंदूकाका जगताप यांच्या शिकवणीप्रमाणे कामकाज सुरू असून सासवडकर नागरिकांच्या सहकार्यानं आमदार संजय जगताप, गटनेत्या आनंदीकाकी जगताप आणि सर्व सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ सर्वेक्षण 2018 सासवड नगर परिषदेला उत्कृष्ट कार्यशैली, नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये देशात प्रथम क्रमांक मिळालाय. स्वच्छ सर्वेक्षण 2019 मध्ये राष्ट्रीय स्तरावर कचरामुक्त शहर आणि ODF शहर, 2020 मध्ये देशात दुसरा क्रमांक आणि स्वच्छ सर्वेक्षण 2021 मध्ये पहिला 3 क्रमांक, 2022 मध्ये इंडियन स्वच्छता लीगमध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल विशेष सन्मान, 2022 मध्येच राष्ट्रीय पातळीवर सेल्फ सस्टेनेबल सिटी म्हणून पुरस्कार आणि स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये कचरामुक्त शहर म्हणून 3 स्टार मानांकन आणि वॉटर प्लस उच्चतम मानांकन मिळवून दोन्ही मानांकनात देशात प्रथम क्रमांक पटकावला असल्याची माहिती आमदार संजय जगताप आणि मुख्याधिकारी कैलास चव्हाण यांनी दिली आहे. याबद्दल आमदार संजय जगताप यांनी शहरातील नागरिक आणि सर्व आजी माजी नगरसेवक, पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी वर्गाचं अभिनंदन केलं आहे. 2023चा स्वच्छ सर्वेक्षण अभियानाचा पुरस्कार भारताच्या राष्ट्रपतींच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे सासवड शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला जाणार आहे. यावेळी गटनेते आनंदी काकी जगताप, नंदकुमार जगताप, माजी उपनगराध्यक्ष सुहास लांडगे, अजित जगताप, यशवंत काका जगताप, विजय वढणे, संजय ग जगताप, मनोहर जगताप, संदीप जगताप, संजय चव्हाण, सागर जगताप, नंदू जगताप, संदीप राऊत यांच्यासह कार्यालयीन प्रमुख उत्तम सुतार, जावेद मुला उपस्थित होते. यावेळी आमदार संजय जगताप यांनी आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण आणि माजी उपनगराध्यक्ष अजित जगताप यांचे या अभियानातील मौलिक योगदान असल्याचं नमूद करत आमदारांनी या दोघांचाही गौरवपूर्ण उल्लेख करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कड, सासवड.
5 जानेवारीला आपल्या सगळ्यांनाच एक महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी समजली, ती म्हणजे स्वच्छ संरक्षण 2023 मध्ये सासवड नगरपालिकेला कचरामुक्त शहरमध्ये 3 स्टार रेटिंग त्या ठिकाणी मिळालं आणि जे देशातलं उच्चतम मानांकन आहे वॉटर प्लस मानांकन, हेही सासवड नगरपालिकेला त्या ठिकाणी मिळालं. आणि गेली 6 वर्ष 2018 पासून आपण स्वच्छ सर्वेक्षणमध्ये.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.